कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर, काल आपण एका ह्याच्यात सांगितलंय की रत्नागिरी सिंधुदुर्ग विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारी संदर्भात राजापूरमधून किरण सामंत यांचं नाव जाहीर केलंय, नेमकं काय आहे?
मी
आपण म्हटलं का
कुठे
कोणाला मुलाखत देताना टीव्ही चॅनलला मुंबईला?
की माझं तिकीट अजून फायनल झालेलं नाही, त्याच्यामुळे एक महत्त्वाची गोष्ट आहे की राजापूरमध्ये शिवसेना लढणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्या ठिकाणी भैया इच्छुक आहेत हे देखील जगजाहीर आहे. पण मी काल कुठेही दिवसभरामध्ये मला रत्नागिरीचं तिकीट मिळालं आणि त्यांना राजापूरचं मिळालं असं कुठेही म्हटलेलं नाही. हा सगळा अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना आहे. त्याच्यामुळे मी असं बोललो आहे कालच्या एका पत्रकार परिषदेमध्ये की तिन्ही नेत्यांनी तिकीट वाटपाची चर्चा सुरू केलेली आहे आणि पहिली यादी जी आहे ही लवकरात लवकर जाहीर होईल आमची महायुतीची, असं मी बोललो.
मग राजापूरचं तिकीट किरण सामंतना मिळणार, त्यासाठी आपण प्रयत्न करणार.
आता काय तर एक महत्त्वाची गोष्ट की शिवसेनेची ती उमेदवारी आहे, शिवसेनेला आम्ही मागितलेली आहे आणि ती जागा शिवसेनेला मिळेल.
सर, विधानसभा आता जी आहे ती भाजप स्वबळावर लढणार, पाचही जागा इच्छुक आहे वगैरे अशी त्यांची आता होर्डिंग आहे. तर अशा वेळेला महायुती किंवा मित्रपक्ष म्हणून आपली भूमिका काय असेल?
मला असं वाटतं की कालच M S R D C rest हाऊसला जी एक कमिटी आहे ज्याचा प्रमुख मी आहे, माझ्याबरोबर प्रसाद लाड आहेत, योगेश टिळेकर आहेत, शिवसेनेमध्ये माझ्याबरोबर आशिष कुलकर्णी आहेत, अशांची मिटिंग तिघांचाही कॉमन दौरा करण्याची महाराष्ट्रामध्ये झाली. त्याच्यामुळे जर कोण स्वबळाच्या गोष्टी मला माहीत नाही कोण करतंय, जर करत असतील तर त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. कालच काल पाहिजे तर त्याचा रेकॉर्ड मी तुम्हाला देतो, मिनिट्स झालेली. मी, प्रसाद लाड, आशिष कुलकर्णी आणि आमचे सगळे सहकारी बसून कोल्हापूरवरनं कशा पद्धतीनं कार्यक्रम तिघांचे सुरू करायचे, सिंधुदुर्गातनं कसे करायचे, कुठच्या जागा कशा पद्धतीनं आम्ही लढणार आहोत, हे प्राथमिक चर्चा सुरू झालेली आहे. कदाचित काही लोक त्या कमिटीमध्ये नसल्यामुळे त्यांना हे माहिती नाही, त्याच्यामुळे ही निवडणूक आहे ही महायुतीच लढणार आहे आणि त्याच्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष असे आम्ही लढणार.
पण कोकणातल्या जागा वाटपाचा काही फॉर्म्युला ठरलाय का? कारण जे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार असं ठरलंय की पंधरापैकी आठ जागांवर शिवसेना लढू शकते, पाच जागांवर भाजप आणि दोन जागा राष्ट्रवादीला सोडल्या जाऊ शकतात कोकणातनं. तर असं काही.
नाही, मला याच्यातलं असं वाटतं की सावंतवाडीची जी जागा आहे, सावंतवाडीची जागा ही दीपक केसरकर स्वतः लढलेले आहेत, त्याच्यामुळं तिथं काय ऑप्शन असू शकत नाही. तिथली जागा शिवसेना म्हणून मी लढलेली आहे, उमेदवारी जरी कोणाला मिळेल मला माहीत नाही, पण ही शिवसेनेची जागा आहे. योगेश कदम खेडमधनं लढलेले आहेत, त्याच्यामुळे योगेश कदमांची जागा ही खेडची आहे. तसं शेखर निकम एन सी पीचे आहेत, ते एन सी पीतनं लढलेले आहेत म्हटले तर ती जागा त्यांची आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या ठिकाणी जे लढलेले आहेत, जे निवडून आलेले आहेत, त्यांना कुठं ऑप्शन आहे असं मला वाटत नाही.
तरी देखील हा अधिकार जो आहे हा तिन्ही नेत्यांचा आहे आणि मित्रपक्षांच्या नेत्यांचा आहे. ते एकत्र बसतील आणि निर्णय घेतील. एक मात्र नक्की आहे की कोकणापासूनच तिकीट वाटपाच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे, होईल आणि याच्यातनं लवकरच आपल्याला कुठचे मतदारसंघ कोणाकडे आहे ते आपल्याला बघ बघायला.
सर, गुहागर आणि राजापूर हे शिव उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे आमदार आहेत. त्यातले गुहागर भाजप मागतंय आणि राजापूरही भाजप मागतंय, अशी काही चर्चा, म्हणजे ते मागणी म्हणजे त्यांनी दावा केलाय त्याच्यासाठी विद्यमान, कारण रत्नागिरीची जागा ही जर शिवसेनेला गेली तर मग त्या दोन जागेची त्यांची मागणी.
जागा कुणीही कुठची मागू शकतो. आता बहुतेक कुठेतरी याची निवडणूक लागली ना, पोटनिवडणूक, राहुल गांधी दोन जागेवरनं, तिथं मी पण तिकीट मागू शकतो, मला तिकडे तिकीट पाहिजे खासदारकीचं, त्याच्यात काही अर्थ नाही.
वायनाड.
मला असं वाटतं की नेते मंडळी मॅच्युअर्ड आहेत, त्यांना राजकीय ज्ञान आहे, त्यांनी अनेक वर्ष राजकारणामध्ये त्यांची घालवलेली आहे, त्याच्यामुळे ते योग्य तो निर्णय घेतील.
आत्ताच भाजपची पत्रकार परिषद झाली, उद्या त्यांची परिषद आहे रत्नागिरीमध्ये, तर त्या परिषदेमध्ये काही ठराव येणार आहेत, त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली. तर त्यांचं असं म्हणणं आहे, जर युती झाली नाही तर मैत्री तर आम्ही स्वतंत्र लढू, नाहीतर आम्ही दोन पारंपरिक जे दोन मतदारसंघ आहेत त्याची आम्ही मागणी करणार आहोत, असं ते त्या दोन मतदारसंघावर.
पाचही जागावर मैत्रीपूर्ण लढू.